नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट लर्न एज्युकेशन या चॅनलमध्ये. तर आज आपण ध्वनीदर्शक शब्द हे पाहणार आहोत. ध्वनीदर्शक शब्द म्हणजे काय? ध्वनीदर्शक शब्द म्हणजे असे शब्द जे नैसर्गिक, कृत्रिम, सजीव आवाजाचे अनुकरण करतात व त्या ध्वनीचा प्रत्यक्ष अनुभव शब्दाद्वारे देतात, त्यांना अनुश्राविक शब्द असेही म्हणतात. तर आज आपण वस्तूंच्या आवाजाचे ध्वनीदर्शक शब्द पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. घंटेचा आवाज कसा येतो? घनघनाट. बांगड्याची कशी असते? किनकिन. नाण्यांचा आवाज कसा येतो म्हणजे पैशांचा? छनछन. विजेची बेल कशी असते? आपल्या घरात विजेची बेल असते तर डिंगडॉंग. तलवारीचा आवाज कसा येतो? खनखनाट. पैंजणाची, पैंजण म्हणजे आपल्या पायातली जी चैन असते त्याचा आवाज कसा? छुमछुम. ढोलाचा आवाज कसा असतो? ढमढम. घड्याळाची कशी असते? टिक टिक असा आवाज असतो. परत आपण निसर्ग घटकाचे ध्वनीदर्शक शब्द हे पाहणार आहोत. तर ढगांचा कसा असतो आवाज? गडगडाट. धबधब्यांचा धो धो. पाण्याचा आवाज कसा येतो? सळसळ. जोराचा पाऊस असेल तर त्याचा आवाज कसा असतो? धो धो. विजांचा कसा असतो? कडकडाट. ओढ्यांचा कसा असतो? खळखळाट. झऱ्यांची कशी असते? झुळझुळ. वाऱ्यांचा आवाज कसा असतो? सू सू. थेंबाचं कसं असतं? टप टप आवाज. पावसाची रिप रिप. यानंतर आपण क्रियादर्शक ध्वनीचे शब्द हे पाहणार आहोत. उडणे, भुरकन, फाडणे, त्याचा आवाज कसा येतो? टरकन. गिळणे, आपण काय म्हणतो? गटकन. फुटणे, फुटणेला काय होतं? खळकन आवाज येतो त्याचा. वार करणे, सपकन. वळणे, आपण काय म्हणतो? गरकन वळला. बसणे, आपण काय म्हणतो? मटकन. निसटणे, तर आपल्या हातातून एखादी वस्तू कशी सटकन निसटते तसं सटकन. पडणे, याचा आवाज कसा येतो? धपकन किंवा धाडकन. प्रकाशाचा कसा असतो? लखलखाट. पावसाची सरी कशी असते? रिमझिम. पावसाच्या धारा कशा असतात? झरझर. लवकर, याला आपण काय म्हणतो? पटपट. तारकांचा कसा असतो? चमचमाट. खूप बोलणे, याला काय म्हणतो आपण? वटवट. Thank you.